तर माझं स्वप्न पूर्ण व्हायला लागले, त्यामुळे मी खूप खुश आहे मित्रांनो. ही स्वप्न मला अं, म्हणजे मी पण एक वाईट गोष्ट आहे मित्रांनो, सगळ्यात दुःखद आणि वाईट गोष्ट अशी आहे मित्रांनो प्रगतीच्या बाबतीत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माझं स्वप्न होतं मित्रांनो, स्वप्न. मी एवढा शो बघतोय ती. खुश खबर, खुश खबर, खुश खबर. आता तुम्ही म्हणत असाल अशी काय खुश खबर आहे, तर मित्रांनो तुमच्या प्रेमाने आणि तुमच्या सपोर्टने आपली लाडाची परी, म्हणजे आमची तर लाडाची आहे पण तुमची आहे का नाही आता तुम्ही कमेंट करून सांगा. तर परी आपली दोन मिनटं बाळा, दोन मिनटं.
करायला लागले माहिती?
तर आपली परी टी व्ही, तुम्हाला टी व्ही चॅनलमध्ये कलर्स मराठी, तर कलर्स मराठीवर परी लवकरच तुम्हाला एका शोमध्ये दिसणार आहे. एका शोसाठी आपल्याला आमंत्रित केलेला आहे. तो शो म्हणजे आहे नव्यानं चालू झालेला शो आहे. अं, त्या शोचं नाव आहे ना हसताय ना हसायलाच पाहिजे. आता ओळखलं कोणा तो शो कोणाचा आहे, तर आपले लाडके हास्य सम्राट क्रिएटिंग म्हणजे सगळं त्यांचं मॅनेजमेंट आणि सगळं काय ते करतात, म्हणजे त्यांचं नाव आहे निलेश, डॉक्टर निलेश साबळे यांचा तो शो आहे नवीन. तर पहिला एपिसोड झालेला आहे मागच्या शनिवारी रविवारी. आपल्याला आता कधी तो शो टी व्हीवर येईल काय सांगता येत नाही.
पप्पा मला बोलायचंय.
बोलायचंय, एक मिनिट आलो,
पप्पा मी तुम्हाला ना वड्याची भाजी केली.
एकच मिनिट थांबाळा, मी आलोच. तर मित्रांनो मी ह्या मागच्या व्हिडिओमध्ये बोललो होतो की आपल्याला त्यांचा फोन येणार आहे, तर फोन आलेला आहे फायनली. म्हणजे मला कालच बोलवलं होतं, काल म्हणजे आता ही व्हिडिओ आजच पोस्ट होतं, पण कालच मला बोलवलं होतं. पण मी मला एवढ्या गडबडीत येऊ शकत नाही, अचानक फोन आला तुम्हाला यावं लागेल. तर त्याचं शूट जे आहे तर तिथं आम्ही आता म्हणजे स्टेप बाय स्टेप सगळी मी व्हिडिओज बनवणार आहे. कधी येणार आहे आपला एपिसोड, आम्ही शूटला कधी चाललोय. तर त्यांनी मला तारीख अंदाजे सांगितली की सात किंवा चौदा तारखेला तुम्ही आम्हाला शूटसाठी या तिथं शोमध्ये. तर बघूया आता सात तारखेला जायचंय की चौदा तारखेला जायचंय. तर thank you so much. असंच परीवर प्रेम करा, गवारे फॅमिलीवर प्रेम करा. तर परीचं इंस्टाग्रामला पण खूप छान रिस्पॉन्स आहे आणि यूट्यूबला तर नादच खुळा परी.
पप्पा मी तुम्हाला वडे वडे केलेत वडे.
हा वडेकर पोहेकर दोन मिनिटात आलो. तर व्हिडिओ ही ब्लॉगिंग कंटिन्यू बघत राहा. ह्याच्यावर मी तुम्हाला ती शो आम्ही कसा अटेंड केला, तर तिथं आतमध्ये मोबाईल अलाउड नाही, पण होता आणि तेवढा जिथं जिथं अलाउड आहे तिथं तिथं तर मी प्रयत्न करणार आहे तुम्हाला धावण्याचा. आणि आतमध्ये एक रील्स डॉक्टर निलेश साबळे सरांबरोबर घेण्याचा प्रयत्न करेल मी, का तर त्यांनी एक जणाबरोबर बनवलेले आहे, मी पण त्यांच्याबरोबर एखादी रील्स बनवणार आहे परी आणि मी. तर तुमच्या सपोर्टनंच आज आम्हाला त्या शोमध्ये जायला भेटलंय. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माझं स्वप्न होतं मित्रांनो, स्वप्न.
मी एवढा शो बघतोय ती चला हवा येऊ द्या शो नंतर आता हा शो चालू केलाय सरांनी, तो शो मी कधीच मिस करत नव्हतो. एवढा म्हणजे माझ्या डोक्यात टेन्शन जर आलं का नाही तर मी तो शो बघायचो. आणि काही वेळेस मी आजारी जरी पडलो का नाही तर लवकर नीट व्हावं, बुद्ध म्हणजे आजाराकडे लक्ष जाऊ नये म्हणून तो शो लय जास्त यूज केलेला आहे मी. तर thank you so much, असंच प्रेम राहू द्या. आणि जे कोणी नवीन असतील तर त्यांना परीची कॉमेडी व्हिडिओ बघायचे असेल तर प्रगती गावरे यूट्यूब चॅनलवर परी असते. आणि हे काय ब्लॉगिंग आहे, हे आमचं चालतं फिरतं दैनंदिन जीवनात काय असं घडतं ते आम्ही दावतो ह्या चॅनलवर. आणि तर thank you so much. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही म्हणजे ह्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. मी तुम्हाला दावणारच आहे की बाबा <laughs> जे आम्ही तिथं चाललोय मुंबईमध्ये कुठे आहे काय सगळं सांगतो. तर बघूया आता परी काय करते. काय रे बाळा,
मी काय करायला लागलोय? वडे करायला लागले.
वडे करायला लागलोय. आपण कुठं चाललोय?
अं, मम्मी टीव्ही दिसणार आहे, त्याच्यामुळे चाललंय.
टीव्हीवर दिसणार आहे
मी तिथे व्हिडिओ सुद्धा बनवणार त्या सर्व.
सर, बरोबर व्हिडिओ बनवणार ना? तर व्हिडिओ
कोणाला लाजणार नाही, काय नाही, आपलं ठणठणीत बोलणार आहे.
टणटणीत बोलणार का? मला टणटणीत नाही, बेधडक बोलणार. तर चिव झोपली मित्रांनो, ही उठली का नाही अरा अख्खं घर डोक्यावर घेते. आता काय सांगायचंय, ही झोपली म्हणून बरं आहे नातर हो का. आणि परीचं एक तुम्हाला सांगतो वैशिष्ट्य, दिवसभर एवढा राडा करती, तिच्या महाग जर माणूस रोजानं लावला का नाही तर माणूस वैतागून जाईल. हो का पसारा बघा, हो का हे बघा, हे बघा ते नारळ खाल्लाय तसाच. माग मम्मी कटाळून जाती, सारखा पसारा असतो. रोज संध्याकाळी झोपाय टायमाला लगेच दहा मिनिटात त्याला म्हणत असतो पसारा सगळा पॅक कर. झालं उठली परी की ते तास दोन तासात तर झाला हाय असाच पसारा परत. आणि काय सांगावा, हे तर ग परी दिसती त्याची नाही, पण परी लय खोडकर आहे.
अयो,
पिला
काय
तू लाजणार नाही ना?
नाही, बिनधडक बोलणार आहे, बिनधडक
ची उठते बिंदड. तिथं शो मध्ये येडवणी करायचं,
नाही. अयो,
शो एन्जॉय करायचा.
हा एन्जॉय करायचा पाटकन.
चिव उठायला लागली मित्रांनो, झोका देतो मी. तर असंच प्रेम राहू द्या. आणि पुढच्या व्हिडिओमध्ये आता आ आज तारीख किती आहे?
पप्पा उठू द्या तिला, उठू द्या, खेळतो आम्ही दोघं.
आज तारीख किती आहे प्रगती?
चार.
तारीख किती? तीस आहे काय? आज तीस तारीख आहे मित्रांनो. तर सात तारखेला ज्यावेळेस मी इथून निघेल, म्हणजे त्यांचा मला फोन काय म्हणले ते गुरुवारी फोन येईन. आज आहे बघा सोमवार आहे, सॉरी मंगळवार आहे आज. तर गुरुवारी किंवा शुक्रवारी मला फोन करतो म्हणले की तुम्ही कधी यायचं आहे काय, पण त्यांनी आधी तारीख सांगितली सात किंवा चौदाला तुम्ही फिक्स यायचं शोला. तर माझं स्वप्न पूर्ण व्हायला लागले, त्यामुळे मी खूप खुश आहे मित्रांनो. ही स्वप्न मला म्हणजे मी म्हणलं होतं चला आपण एक दिवशी तरी आपण त्या शोमध्ये पैसे देऊन जाऊ, पण काही वेळेस तर कळलं की त्या शोमध्ये पैसे घेत नाहीत म्हणे, आणि काय घेतात त्याच्याबद्दल काहीच माहिती नव्हती. तरी बी म्हणलं चला कोणाच्या तरी माहितीनं कोणाच्या तरी ओळखीनं आपण त्या शोमध्ये जाऊ, पण त्या शोमधनंच आपल्याला मॅसेज आला, त्यामुळं बहुत खुश हूं मैं. आणि मला फोन आल्याच्यानंतर तास दीड तास तर <laughs> हवेतच होतो. बायको म्हणायची पागल झाला होतो मी, पागल, <laughs> तुम्हाला काय शोचं येड आहे. तर ह्या का इकडं काय चाललंय बघा. पण एक वाईट गोष्ट आहे मित्रांनो, सगळ्यात दुःखद आणि वाईट गोष्ट अशी आहे मित्रांनो प्रगतीच्या बाबतीत, हिला नेणारच नाही मी. नेणार का नाही माहिती का? चिव असा नमुना आहे की ही आमचं जीना हराम करते. आता उठली ना तर भीती वाटते, तर प्रगतीला नेणार नाही. हा,
तेवढं तिथं लय कालू गेलं की बाहेर काढतात का नाही?
आणि खरं तर तिथं शोमध्ये खूप सायलंट असतंय, त्याच्यामुळं नेऊ शकत नाही, त्याच्यामुळं खूप नाराज झाली आहे. बरं तुला काय म्हणायचंय?
काय म्हणायचं काय माझं सगळं त्याला काय म्हणतात त्याला मेहनत आहे परीला ट्रेन करण्यामाग आणि त्यात मीच नाही.
काय त्याला हो का? आणि तुलाच नाही तर खरं तर परीला व्हिडिओमध्ये ट्रेन करणं म्हणजे काम तिनंच केलेलं आहे. तिने सवय लावली ना हळूहळू, परत मी ट्रेन केलं कॉमेडीमध्ये. आधी गाणी करत होती परी हिच्याबरोबर, तर मग खूप वाईट वाटत असेल ना.
पप्पा
आ
असा राग येतो आणि मला असं वाटतं उचलून नरडं दाबावं.
कोणालाच नेणार नाही मी, <laughs> कोणालाच नेणार नाही, फक्त मी आणि परी आणि परीचा मामा, आम्ही तिघ जण चाललेलो आहे.
आणि विनायक मामा.
एक मिनिट, माझा हात गळाटला जरा, बॅक कॅमेरा यूज करतो.
पप्पा, आता वडे आता लय आहे हो का, एवढं पातीलं बरं आहे वडे.
हा, ही इतका पसारा केलाय, तुला मम्मीची थोडी तरी माया येते का ग? हा येते का माया? काय अग परी राडा करते, मम्मी कटाळून चालली तुझ्या मागं फिरू फिरू, नारळ खाल्ला तसा तो, तिकडे कपडे इकडे वडणी. व्हिडिओमध्ये लगे कमेंट येतात किती पसारा असतो हे, ह्या बाईला लय आळशी आहे, पसाराच ही करीत नाही.
त्यांना कुठं माहितीये की दिवसभर या पोरींच्या मागं पसारा उचलत राहिले तरी जीव दमून जाते. असा आवरला की असा पसारा करते ती.
बरं आता ही गोल्डन चान्स तर गेला, आता आता भविष्य काळात चान्स येईल का नाही?
पप्पा
येईन की चिवड्या माझा हाताखाली आला का नाही मग येईन.
हा शेवड्या हाताखाली अजून आला की तर अच्छा
हा आता येईन. आता चिवड्याची बी हळूहळू ट्रेनिंग चालू आहे. आता आम्ही नव्वद टक्के करायचं, पन्नास टक्के करायचं, चांगलं ते रुळलं की लगे ह्यांनी घ्यायचं.
होय, आय ते पिठावर रगट मारतो काय काय बस लागली सांगायला.
हा
तर मित्रांनो चिव उठलेली आहे, चिव उठली बघा. येऊ येऊ येऊ, थांब थांब थांब, सर सर, आयो चिवड्या, सर सर सर, ए थांब, उठला होय, उठला, अय्यो अय्यो उठा.
आई माकड.
उठा उठा उठा.
तिला उभा राहा. उभं राहा मागडा.
इयू. हात अडकलाय त्याचा, हात अडकला, हात अडकला, टावेलात हात अडकलाय. थांब पडल, थांब पडल, थांब पडल चिवड्या. यू. उठलं बघा आता. आता मात्र आमचं जीणं हराम. तर ओके मित्रांनो, पिलू बाय कर.
Bye tata S P gold one collection.
S P colour collection.